महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिकेच्या दुर्लक्षाने तीन महिन्यांपासून उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेरील बाजूच्या गटारीतून घाण रस्त्यावरून वाहत आहे. दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांना त्रास होत असून उपजिल्हा रुग्णालय घाणीच्या विळख्यात सापडलंय. याबाबत अधिक माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काही दिवस दिवसांपूर्वी मुख्य गटारीचे काम करण्यात आले. कामाची पाहणी करण्यासाठी यंत्रणा उदासीन असल्याने रस्ता खाली आणि किमान दीड फूट उंच गटार अशी परिस्थिती झाली. या गटारीचे अर्धवट काम झाल्याने बाजार तळाचा परिसर, नाईक पुतळ्यापासून परिसर अशा ठिकाणची घाण सांडपाणी याच गटारीतून वाहते. पालिकेने तुंबलेली गटार उपसली नाही म्हणून रस्त्यावर पाणी येते असे बांधकाम विभागाचे म्हणणे असून अर्धवट कामामुळे आणि बंदिस्त गटार असल्याने कर्मचाऱ्यांना तेथे काम करता येत नाही असे पालिका आरोग्य विभागाचं म्हणणं आहे. यापूर्वी ती गटार उपजिल्हा रुग्णालयासमोरील मुख्य गटारीला जोडली गेली होती. नव्या कामामुळे पुढचे जुने गटारीचे अर्धवट काम, त्यामागे नव्या गटारीचे काम उरकून टाकण्यात आले. परिसरातील रहिवाशांकडून उघड्या गटारीमध्ये कचरा टाकला जातो. हॉटेल व्यावसायिकांची आणि हॉटेलवाल्यांची घाण तेथेच येऊन पडते. मटणाचे तुकडे, अन्य प्रकारची घाण बाहेर उघड्यावर पडून तेथे मोकाट जनावरे, डुकरे, कुत्री दिवस रात्र घाण पसरवतात. हा रस्ता अहिल्यानगरहून पाथर्डी, तिथून मोहटा देवी आणि पुढे बीडला जाते. रस्त्यावरून वाहणारी गटार इथून वावरणाऱ्या लोकांमार्फत वाहनांच्या द्वारे इतरत्र पसरवली जाते. उपजिल्हा रुग्णालयाच्या गेट क्रमांक दोन मधून वावरणाऱ्या लोकांना या घाणीचा तर त्रास होतोच, परंतु वाहन अथवा पायी चालणाऱ्या लोकांच्या पायाला लागलेली घाण रुग्णालयाच्या मुख्य द्वारासह अन्यत्र पसरते. यामुळे रुग्णालयाचंही आरोग्य धोक्यात आलंय. दुर्गंधी, दलदल, घाण, मोकाट जनावरे अशा वातावरणाने संपूर्ण परिसरातील नागरिक त्रस्त झालेत. साथ रोगाचा फैलाव वाढला असून व्यावसायिकांसह सार्वजनिक वाहून जाणारी पाणी तेथून जात असल्याने हा परिसर दिवसभर घाणीने माखलेला असतो. हजारो वाहने तिथून जातात. अलीकडील शंभर फुटावर भाजी बाजार, फळ बाजार असतो. या घाणीतून तोंड घातलेले मोकाट जनावरे फळे आणि भाजीपाल्याला येऊन पुन्हा तोंड लावतात. कारण रस्त्यावर बसलेले विक्रेते झुंडीने वावरणाऱ्या मोकाट जनावरांना प्रभावीपणे प्रतिबंध करू शकत नाहीत. मुख्य गटारीची अशी अवस्था तर यापेक्षाही गावातून वाहणाऱ्या सांडपाण्याने सुद्धा लोकांना वावरणे त्रासदायक झाले. पाणी सुटल्यानंतर मेन रोड, क्रांती चौक, जय भवानी चौक, अष्टवाडा या भागाला गटारीचे रूप येते. जैन स्थानकाजवळ जायकवाडी योजनेचे काम करताना ठेकेदाराकडून खाजगी नळ तुटला. पाणी सुटल्यानंतर किमान पाऊण तास अर्धा इंच नळ सतत वाहतो. रस्त्याला गटारीचे रूप येते, तरीही याकडे पालिका, पाणी पुरवठा विभाग आणि संबंधित ठेकेदाराचे लक्ष नाही. पालिकेच्या पाणी पुरवठा विभाग प्रमुखाला याबाबत रहिवाशांनी किमान आठ वेळेस समक्ष जाऊन सांगितलं तरीही दखल घेतली जात नाही. नागरी सुविधांनी रहिवासी त्रस्त झाले असून कुणीही दाद लागू देत नसल्याने तक्रार करायची कुणाकडे असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला आहे.
मी रवींद्र भंडारी, माझा हॉटेल व्यवसाय, माझ्या हॉटेलसमोर जी गटार आहे ती तीन चार वर्षापासनं लिकीज आहे. ते सदर्व ते पाणी बाहेर रोडवरती येऊन घरात कचरा वगैरे होतो आहे. त्याच्यापासून दुर्गंधी पसरते. इथं लहान मुले वगैरे सतत आजारी पडतात. आणि शिवाय इथं ग्रामीण रुग्णालय आहे शेजारी त्याच्या, तरी ही दखल घेतल्या जात नाही. आणि दुसरी पण माझ्यासमोरच अ, गटार आहे, ती पण लिकेजच आहे. सगळं रोडवरती घाण पाणीच येत आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.